बाप रे, मला तर एवढी भीती वाटत होती, कारण बाबाच वरती येत नव्हता. मी कंडक्टरला एवढ्या वेळा सांगितलं की अरे थांबव गाडी, थांबव गाडी, तो कसला थांबवतोय. मला तर खूपच भीती वाटायला लागली. मग अचानक गाडी थांबली आणि बाबा वरती चढताना दिसला.
काय रव्या, असं कर तोंड उतरून दिल्यासारखं बसला
डोकं फुटायची वेळ आली.
का बरं रे?
कावर म्हणजे नानामुळं.
आता नानाने काय केलं तुला?
घरात आलं का भांडणं, बाहेर जाताना भांडणं, हे भांडणं, कंटाळा आला तर डोकं फुटल माझं.
अरे तू जर त्यांचं कामच ऐकत नसेल तर मग ते तुला गोडे नाही लावणार तर काय करशील?
अरे काम ऐकत नसेल म्हणजे काम करतोय ना मी, दिसत नाही का त्यांना?
अरे काय दिसत नाही म्हणून तर कर लावते तुला घोडे ते.
काय अरे दुसऱ्यांच्या पोरांचे उदाहरणं देतात, हा पोरगा असा करतो, हा पोरगा तसा करतो. मला म्हणतात कॉलेजला जात नाही, आओ फक्त फिरतो तू, टाइमपास करतो.
मग दुसऱ्यांचे पोरं त्यांच्या नंतर चांगले आहे, तू वाईट आहे, तू कामधंदे करत नाही काही नाही.
आपण दिसत नाही का त्यांना मी करतोय काम, काही ना काही करतोय ना.
अरे काही ना काय काय त्यांना जे आवडत नाही तू ते जर करत असेल तर मग कसं काय तुला चांगलं म्हणतील रे ते?
आपण सतत कटकटी का, घरात आलं का कटकटी, बाहेर जाताना कटकटी.
अरे जाऊ दे रव्या, जाऊ दे ना. अरे म्हातारा आहे, एवढं नाही मनावर घ्यायचं रव्या.
अरे पण मग इतकं काय यार,
अरे काय इतकं काय म्हातारा आहे, तुझं काय म्हणणं आहे मग आता? म्हाताऱ्याला हात घालून काढू असं?
सोड रे,
अरे म्हातारा एवढं नाही मनावर घ्यायचं. जाऊ चाल,
म्हाताऱ्याचा ना ताण आलाय मला.
काय ताण नको घेऊ, चाल येऊ गारका मारून कुठून तरी.
एवढी येडी घेतली ना आम्ही त्यांची, खूप मजा आली मला तर.
आणि का ग, काल कुठे होती दिवसभर?
हा ए अगं तुला सांगायचंच राहिलं, काल बाबा आणि मी ना तालुक्याला गेलो होतो, एक काम होतं ना म्हणून. येताना म्हटलं बसमध्ये येऊ म्हणजे लवकर येता येईल. आणि मला तहान लागली, बाबा बोलला मी पाणी घेऊन येतो. मग स्टॉपवर बस थांबल्यावर बाबा खाली गेला पाणी आणायला आणि बस चालू झाली. बाप रे, मला तर एवढी भीती वाटत होती, कारण बाबाच वरती येत नव्हता. मी कंडक्टरला एवढ्या वेळा सांगितलं की अरे थांबव गाडी, थांबव गाडी, तो कसला थांबवतोय. मला तर खूपच भीती वाटायला लागली. मग अचानक गाडी थांबली आणि बाबा वरती चढताना दिसला. तेव्हा एवढा जीवात जीव आला ना, तेव्हा खरंच असं वाटलं की आज बाबा नसतात तर काय झालं असतं माझं. आपण किती लकी आहे ना गं, आपल्याकडे आई वडील आहेत. ज्यांच्याकडे आई वडील नाही आहेत मला तर विचार पण करवत नाही त्यांचं काय होत असेल.
अगदी बरोबर आहे. बाप म्हणजे ना एक आधार असतो बघ.
खूप मोठा आधार असतो.
खरंच आपण लकीच आहोत. चल.
रव्या नको टेन्शन घेऊ, मी येतो तुझ्यासोबत, तो मात्र समजावू आपण.
पिंकी, या दोघांच्या चेहऱ्याच्या उतरलेले का वाटतंय?
हो ना.
मी विचारते थांब. रव्या बाळ्या इकडे रे.
काय रे, असं तोंड काय उतरलंय?
अगे हे रव्याच्या म्हाताऱ्याचे त्याचे सारखे झगडे होत राहते.
म्हणजे
डोकं दुखायची बारी आली आता. घरातून निघताना कटकटी, घरात जाताना कटकटी, सतत टोमणे मारत असतो.
अरे ठीक आहे, तुला त्यांना तुझी काळजी वाटते म्हणून करतात ते.
काय काळजी बिळजी नाही, दुसऱ्यांच्या उदाहरण देता, हा पोरगा असं करतोय, तो पोरगा तसं करतोय, हे तसं झालं, हे तसं झालं. असं वाटतं ना घरातून निघून जावं कुठेतरी, यांचं तोंड पण पाहू नाही.
ए काही विचार डोक्यात आणू नको. त्यांनाही वाटते तू काहीतरी मोठं व्हावं, तुझंही फ्युचर चांगलं असावं म्हणून तुला ते बोलतात.
अब नीट तरी सांगायचं ना, सतत टोमणे देऊन का सांगता?
अरे त्या टोमण्याच्या मागे त्यांची काळजी असते. तू समजून नाही घेतलं तर दुसरं कोण समजून घेईल त्यांना?
त्यांची माया आहे ना आईसारखी नसते, बापाची माया कळत नाही, पण ते तुम्ही सुधरावं म्हणूनच बोलतायत ना. आणि तू म्हणतोस ना निघून जावं वाटतं, जा बरं एक दिवस निघून, मग तुला समजेल. रात्री ना पहिला कॉल तुला पप्पांचा येईल.
अगं मी त्याला सकाळपासून त्या तेच समजावतोय, पण तो ऐकतच नाही.
त्यांची काळजी दिसत नाही रे. आपण त्यांना समजून नाही घेतलं तर कसं होईल? तेही या वयातून गेले, त्यांनाही माहिती या वयात काय होतं, काय काय चुका होतात. तू वाईट मार्गाला लागू नये म्हणून ते बोलतात ना तुला.
अरे रव्या, तुला आहे ना तुझ्या बापाच्या बोलण्याचा दृष्टिकोन बघ काय आहे. ते कळलं ना मग तुला त्यांची किंमत कळेल.
काय नाही ते सोड, मला त्या बापाचा ना ताण आलाय, ताण. तो बाप नाही तो साप आहे, साप.
ए तू मूर्ख आहे का? काय बोलतोय, अक्कल आहे तुला? तू त्यांच्या बोलण्याच्या पाठीमागं ना त्यांचं प्रेम समजून घे. तुला हे आत्ता नाही कळणार, जेव्हा तू बाप होशील ना तेव्हा तुला कळेल.
अरे रव्या, ती जे बोलती ते खरं आहे ते ऐक माझं आणि चाल त्यांची माफी मागू आपण.
समजून घे रे त्यांना पण.
अरे ज्याचे बाप नसतो ना त्यांना त्यांना विचार काय असतं त्यांचे हाल.
तुला अजून त्या जबाबदारीची ना जाणीव नाहीये म्हणून तू आता असं बोलतोय. जर ते नसते ना तुला असा टाइमपास सुद्धा करता आला नसता.
थोडा नीट विचार कर.
अरे रव्या, ते रुपाली ते सांगताय ते सर्व खरं आहे, याचा विचार कर तू.
खरंच रे बाळा, चुकलं माझं. तुम्ही सर्वांनी आज माझे डोळे उघडले. नानांबद्दल मी लय वाईट विचार केला. पहिले जातो घरी, नानांना मिठी मारतो, आणि आजपासून जे नाना टोमणे मारत होते ना ते मला कळलंय की ते माझ्या चांगल्यासाठीच करतात. लय चुकलो बाळा मी, लय वाईट बोललो नानांना. आपले वडील आपल्यासाठी चांगलेच विचार करतात, पण आपण त्या विचारांचा आपण वाईट अर्थ घेतो.
ज्यांना आई वडील नाहीये ना त्यांना त्यांची किंमत चांगलीच माहिती.
star Marathi या पेजला लाईक करा, शेअर करा, फॉलो.
star Marathi या पेजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.